मुंबईतील वांद्रे स्टेशन अत्यंत वर्दळीचं ठिकाण. कार्यालयीन वेळेत तर माणसांची प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. अशातच मुंबई महानगरपालिकेने skywalkच्या कामासाठी खोदून ठेवलेला रस्ता अद्याप तसाच आहे आणि यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. एका बाजूने येणाऱ्या रस्त्यावरील गाड्या, त्यात रस्त्यातच पार्किंग केलेली वाहनं, यातून वाट काढत नागरिकांना स्टेशन गाठावं लागतं. एम एम आर डी एकडून skywalk बांधून ते देखभाल दुरुस्तीसाठी पालिकेच्या ताब्यात दिले जातात. वांद्रे येथील skywalk हा M M R D A नव्हे तर महापालिका बांधते. skywalk बांधताना ठिकठिकाणी खोदकामामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. वांद्रे रेल्वे स्थानकातून एस आर ए, महावितरण, महानिर्मिती, वांद्रे न्यायालय, M M R D A, म्हाडासह अनेक कॉर्पोरेट ऑफिस याच क्षेत्रात आहेत. त्यामुळे या ठिकाणी प्रवाशांची वर्दळ असते. नागरिकांना रस्त्यावरून चालताना अनेक अडथळे येत आहेत. या skywalkबद्दल महत्त्वाची बाब सांगायची झाल्यास मुंबईतील पहिला skywalk म्हणून याची ओळख आहे. वांद्रे पूर्वेला बांधण्यात आलेल्या skywalk नंतर मुंबईत अनेक ठिकाणी skywalk बांधण्यात आले. वांद्र्यात होणारी वाहतूक कोंडी पाहता वांद्रे कलानगर आणि बीकेसीला जाणाऱ्या नागरिकांना हा skywalk उपयोगी ठरायचा. वरळी वांद्रे सी लिंक ते बीकेसी पर्यंत जाणाऱ्या उड्डाण पुलाच्या बांधकामासाठी हा skywalk दोन हजार एकोणीसमध्ये पाडण्यात आला. पण आता नव्याने याची उभारणी करण्यासाठी खोदून ठेवलेला रस्ता कधी पूर्ण होणार असा सवाल विचारण्याची वेळ नागरिकांवर आली आहे.